समाजात घातलेली तुमची व्यक्तिमत्वाची घडी सध्या काही वेळापुरती मोडली आणि मन भरून हसलात, रडलात तरी आम्हाला चालणार आहे. लावणार, बसता बसता नाचायला लावणार विनोदी नाटक मॉडरन फॅमिली, म्हणजेच मॉडर्न फॅमिली. हे आकाशवाणीचं जुनं केंद्र आहे. रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता आपल्यासमोर सादर होत आहे कार्यक्रम कथा तुमची आमची. ही गोष्ट आहे त्या रात्रीची ज्या रात्री ती घटना घडली. अरे पण त्याआधी पात्र परिचय करून द्यायचाच राहिला. हा, तर हे डावीकडे कढईजवळ बसलेले आहेत ते आहेत सदानंद परचुरे उर्फ बाळूशेठ. पाटबंधारे खात्यामध्ये उपमंडल अभियंता वगैरे होते. तिथे चांगली पेन्शन बसली म्हणून अर्ली रिटायर होऊन हेही घरी बसले. नंतर ही आहे ह्यांची लाडाची लेक शुभेच्छा. यंदा फायनल इयरला आहे. एवढं वर्ष उरकलं की हिचंही उरकून टाकायचं हा फॅमिलीचा मानस आहे. पुढे हे आहेत सुपुत्र अभिनंदन उर्फ गुड्डू, घरामध्ये असलेलं विरंगुळ्याचं एकमेव चॅनल. <laughs> आणि ह्या भाबड्या बाळाकडे अत्यंत कुतूहलाने बघणारी ही आहे ह्या मुलांची आई, बाळूशेठची जाई जुई आणि सर्व काही सुधा परचुरे. आता राहता राहिला प्रश्न ह्या महाशयांचा. हो हो, तुम्हीच. हे सदानंद परचुरेंचे एकुलते एक चुलत भाऊ परमानंद परचुरे, म्हणजे पोरांचा पमा काका. ह्या घरात शिक्षणासाठी म्हणून घुसला, पण अजून जायचा पत्ता नाही. हा, तर coming back to my story.
म्हणून इकडे येतो.
सारखं काही ना काही चालू असतं, अभ्यास होत नाही म्हणून इकडे येतो.
आणि काय आलं तर गुद्दू घालून समजून पण घेता येतं. काही आणलं तर माझ्याकडनं समजून घेता येतं असं म्हणतोय.
इन्स्टाला फोटोची स्टोरी झाली, व्हॉट्सअपला स्टेटसची स्वारी झाली, लँडलाईन जाऊ दे, स्मार्टफोन येऊ दे, आपण पण त्यात आता होऊ भारी.
చిత్రాల మనసు నాది చిన్నగా పోతుంటవో చూడకపోతుంటవో చిన్న చిన్న దానికి చిత్రాల దానితో చిన్నెలుతుంటవో, చిత్రాల మనసు నాది చిన్నగా పోతుంటవో, చూడకపోతుంటవో, ఇంట్లో చిన్నదానివి చిత్రాల దానితో చిన్నెలుతుంటవో. ఓ పిలగ ఎక్కడే చూడకపోతుంటవో, కానకపోతుంటవో, నా పిలగ ఎక్కడే చూడకపోతుంటవో, కానకపోతుంటవో.
करा करा करा.
करा, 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 करा. करून टाका.